लग्नामध्ये आपला काही कार्यक्रम आता असं की राहतं देवीचं.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सकाळी पहिले उठ उठल्यानंतर मस्त असं सूर्यदर्शन झालं आणि त्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागले. एका साईडला चहाही ठेवला आहे आणि टॅमॅटो चटणीच केली होती डब्यासाठी. त्यानंतर मस्त बटाट्याचीही भाजी केली. तर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर किचन वगैरे पूर्ण क्लीन करून घेतलं. ताई ननंदबाई आले होत्या, त्यांचा चहा वगैरे झाला. चला आतुला बाय बाय कर ना, आतुला बाय बाय कर ना, आतुला आतुला परीला नाही आतुला.
मला बाय बाय कर ना सई. चल मेकअप करून दिला ना मी, मला पप्पी देऊन टाक. मी मेकअप केला ना सईचा.
बापरे, आमची बॉटल राहिली ना. आणि आतुला बाय बाय कर, एक पा दे ना असंही. येऊ का ताई? येऊ काय?
त्यावेळेस बिना पप्पी द्यायची निघून गेली.
तर माझं आवरलं आणि मामाच्या घरी चालले मी. मम्मीही मामाच्या घरी होते. तर पप्पांना घ्यायला आहे ना तर नाशिकला जायचं होतं पहिले, तर नाशिक रोडलाच जायचं होतं घ्यायला. तर बाबा मामा, तर मामाच्याच कारमध्ये चाललो आहे पप्पांना घ्यायला, कारण पप्पांका बॅगा असतात ना, आणि पप्पा आहे ना कार बुक करूनच येत राहतात नाशिकपर्यंत, द्वारकापर्यंत. तर नाशिक रोडपर्यंत आली यावेळेस. तर शिव, अंशू, सई सगळ्यांना बाय बाय करते. ते बोलताय की आम्ही चाललो आहे, पण बाहेर आहे ना थोडंसं गाण्यांचा आवाज येत होता ना, त्यामुळे मला सगळं म्यूट करायला लागलं, कारण कॉपीराईट येऊ शकतं ना त्यामुळे. तर चला आता आज घरी पप्पा येणार आहे. तर बऱ्याच ताई विचारत होत्या पप्पा कधी येणार सुट्टीवरती. आता सौरभ भाऊचं लग्नही जवळ आलं आहे आणि पप्पांना आता सुट्टी भेटली, तर आता आम्ही पप्पा आज येणार आहे घरी. सगळं व्हिडिओमध्ये शेअर केले आहे. पप्पांचं मस्त छान असं स्वागत झालं. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हा का?
नाही आले मधले
तर आता आम्ही नाशिक रोडला आलो, इथेच थांबलोय आणि आता पप्पा येत आहे.
वरून आले.
पप्पा आहे ना मुंबईवरनं कार बुक करूनच आलेले आहे. तर इथं नाशिक रोडला चालू आहे आम्ही घेण्यासाठी. तर अंशू, सई, शिव, मम्मी, मामा, बाबा आम्ही सगळे मामाच्या कारमध्ये आलोय. हे बघा, कोणाची वाट बघताय तुम्ही?
मामाची.
हा, आणि सई कोणाची वाट बघते?
मामा.
बाबांची.
बाबा.
सिन्नरचे बाबा येणार आहे ना? सगळ्यांना सांग, माझे बाबा येणार आहे सांग.
माझ्या बाबा यांना दे.
आणि सईला काय घेऊन येणार आहे?
बाबली.
हा हा खजूर, सौदीची स्पेशल खजूर घेऊन येणार आहे ना?
जलेबी. खजूर.
तिथं समोरून बिटको पॉईंटला टर्न मारून अशीच जवळ आलं इथं.
काय काय चाललंय गडबड?
बरोबर, दहा मिनिटं झाले, पाच मिनिटं झाले.
डबल बोल.
तर बऱ्याच ताईंना माहीत नाही तर पप्पा कुठे जॉबला आहे. तर पप्पा आहे ना सौदी अरेबिया ह्या कंट्रीमध्ये आहे जॉबसाठी, कंपनीमध्ये. तर आता त्या सुट्टीवरती आले. तर मागे सौरभ भाऊच्या साखरपुड्यालाही आलेले होते आणि आता लग्नाला आले. तर जशी सुट्टी भेटते ना तशी येत राहतात ते सहा महिन्यातून, वर्षातून. तर आता सौरभ भाऊचं लग्न आहे ना, तर आले आहे आता सुट्टीवरती. तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच राहतील. तर बऱ्याच ताईंना आता आपल्या काही नवीन ताई आपल्या फॅमिलीला जोडल्या गेल्या ना, त्यांना माहीत नाही. तर त्या सांगितलं की म्हणजे बऱ्याच त्यांच्या पुन्हा कमेंट येतील की पप्पा कुठे जॉबला आहे काय. तर सौदी अरेबिया ह्या कंट्रीमध्ये आहे जॉबसाठी. तर म्हणजे तीन चार वर्ष झाले ते तिकडेच आहे. माझ्या लग्नाच्या वेळेस आले होते, पुन्हा तिकडे गेले आणि आता सौरभ भाऊच्याही लग्नाच्या वेळेस आले, तर साखरपुड्यालाही आलेले होते. जर जशी सहा महिन्याने वर्षाने सुट्टी भेटते ना, एक महिन महिन्याची पंधरा दिवसाची, तेव्हा येत राहतात ते. तर चला आज आणि खूप छान वाटलं. आम्ही खूप वाट बघत होतो पप्पांची सुट्टी भेटण्याची आणि आता पप्पांना सुट्टी भेटली. आता पप्पा आहे इकडे. तर सौरभ भाऊचं लग्न झाल्यानंतरही आहे बऱ्याच दिवस. तर पुन सगळं आता व्हिडिओमध्ये सौरभ भाऊच्या लग्नाची खरेदी होणार आहे, सगळं व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल. तर ज्या ताईने चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तर आता छान असं दीदीने ना माझ्या बहिणीला मी सांगितलं होतं रांगोळी वगैरे काढून ठेव, मस्त अशी वेलकमची रांगोळी काढली आहे. छान मस्त पायऱ्यांवरती सगळी फुलं टाकले पप्पांच्या वेलकमसाठी. तर सईने काही बाबांना सोडलंच नाही, तर बाबांपाशीच राहिली. तर रोज म्हणजे व्हिडिओ कॉल येत असतो पप्पांचा ना, रोज बोलत असतो आम्ही व्हिडिओ कॉलवर. पण आज घरी आले ना सगळ्यांना खूप जास्त आनंद झाला होता आणि तेही खूप हॅप्पी होते. बऱ्याच दिवसातून म्हणजे आता सहा महिन्याने घरी येतात ना ते, तर आम्ही सगळेजण वाट बघतच होतो, त्यांनाही येण्याची खूप उत्सुकता लागलेली होती. तर आता सुट्टी फायनल झाली आणि ते आज आले. तर छान मस्त माझ्या बहिणीने ना छान अशी रांगोळी वगैरे काढून ठेवली होती. माझ्या आजीने म्हणजे आपण इन ते परदेशातून आले ना तर नजर उतरवतो, तर भाकर आणि पाणी, तांब्यात पाणी होतं ते असं पप्पांवरून म्हणजे असं नजर उतरवतो ना त्याप्रमाणे उतरवलं. आणि त्यानंतर पप्पांनी छान असे मस्त मम्मीने औक्षण केलं. तर खूप छान वाटलं आणि तुम्हालाही आता छान वाटेल, कारण आता पप्पा ही व्हिडिओ आता व्हिडिओमध्ये येत राहतील. तर म्हणजे आता तिकडे गेल्यानंतर पप्पा काही व्हिडिओमध्ये जास्त दिसत नाही, जेव्हा येईल तेव्हा आम्ही खूप म म्हणजे आता ते आहे ना तर आम्ही खूप एन्जॉय करतो, खूप धमाल करतो. आणि आता आम्ही सौरभभाऊचं लग्नही खूप मस्त होणार आहे आणि त्यानंतर फिरायलाही जाणार आहे, सगळे व्हिडिओ शेअर करेल. तर आता मम्मी तेही देवदर्शनाला जाणार आहे, कारण जागरण गोंधळाचाही कार्यक्रम ना, तर लग्न म्हटले की पहिले जागरण गोंधळ केलं जातं.
तर त्यांना देवदर्शनालाही जायचं आहे. हे बघा, अजिबात सई बाबांना सोडत नव्हती. तर मम्मीने ना पप्पांचं औक्षण केलं आणि त्यानंतर आम्हाला मामाच्या घरी जायचं होतं, मामाच्या घरी जेवायला होतं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
ते छोटी आहे. नाही नाही नाही
ए, पाय पडायला काही.
तर आता पप्पा आले होते घरी, छान मस्त पप्पांची स्वागत केलं, दीदीने सगळी तयारी केली होती आणि आता पप्पा फ्रेश झाले. आता मामाच्या घरी चाललोय कारण मामींनी स्वयंपाक बनवला आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता आम्ही मामाच्या घरी चाललोय.
चप्पल.
तर मामाच्या घरी जेवायला होतं, आमच्या सगळ्यांचे जेवणं झाले आणि मग थोड्या वेळ आम्ही ते गप्पा मारत बसलो आणि त्यानंतर घरी आलो. थोडं पप्पांनाही आराम करायचा होता, कालपासून ना प्रवासात होते ना, तर कालच निघालेले होते ना ते, त्यामुळे मग आम्ही घरी आलो. आणि घरी आल्यानंतर सईने अजिबात आराम करू दिला नाही बाबांना.
नाही का चपटा काय बोलताय?
काय ग बाळा,
तर पहिले बोलायची मला माझी डॉल द्या, मला बाहुली द्या.
काय बघायचंय तुला बाबांच्या बॅग मध्ये?
तर तिने लगेच बॅग काढायला लावली आणि काढायलाच लावलं.
काय बघायचंय? लागलं का?
काय लागलं तुला?
पप्पांनी काय काय आणलंय. तर तिकडे ना म्हणजे सौदी अरेबियाला आहे ना खजूर खूप छान मिळते आणि सईला पण आवडते.
लॉक आहे का पण?
तर सगळ्यांसाठी पप्पा खजूर चॉकलेट घेऊन येतात.
लॉक आहे बाबा, नाही तर चावी कुठे?
वय बाबा कोण चावी घेऊन ये.
आणि सई अंशूसाठी मस्त डॉल पण घेऊन आलेले आहे.
तर चला आता आम्ही घरी आलोय आणि सईचं चाललंय. बाबांनी काय आणलंय बघायचंय बॅग मध्ये.
चावी नाही का?
सईसाठी काय आणलंय बाबांनी आता बघू आपण.
चावी नाही ना पण
पप्पांना विचार ना.
येऊ द्या पप्पांना.
हा
आता मलाच ह्या बॅग मधलं सगळं
कोणाला आहे?
हा अरे
कोणाला आहे?
डोळे वाढले तिचे.
बाबा,
काय काय आहे ग याच्यात? मला आहे सगळं. ए, लक्ष बघ तिचं कुठं गेलंय. सौरव आहे लक्ष. आपण हेच काढायचं.
काय आहे त्याच्यात?
बाहुली आहे.
समजे हळूहळू काढलं, सगळं काढलं पाहिजे बाहेर.
ए बाबांनी सईसाठी एवढं खाऊ आणलंय, चॉकलेट, पिस्ते, तुला साठी खजूर. घरी घेऊन जायचंय. पप्पांनी सगळ्यांसाठी खाऊ आणलाय खजूर.
ते काय ते काय ते नाही ते
हे ते काय म्हणता याला?
ए ते नाही बाई, ठेवतो खाली.
या
याच काय याडाली करते का?
ये का ये का ते चहाच आहे, चहाच.
हा हा का?
हॉटेल टाकायचंय आता.
थांब ना, एक एक काढावं लागेल से असं.
स्नेकर्स माझे ते बाजूला ठेव.
नाही नाही, हे माझं आहे. होय नाही नाही.
नाही नाही माझं आहे.
फ्रीज में ठेव भाई, फ्रीज में ठेव.
फ्रीज में ठेवू नाही साईज आहे आपले ते दोघांच्या.
तर तिकडे ना खजूर खूप छान भेटते. तर पप्पा दरवेळेस ना भरपूर सारी खजूर घेऊन येतात आणि सगळ्यांना देतात. तर फॅमिली पण खूप मोठी आहे ना, तर सईला तर तिकडची खजूर खूप आवडते. तर पप्पा कधी ना म्हणजे त्यांचे मित्र असतात ना त्यांच्याकडून पण पाठवून देतात. आणि बघा सईसाठी खूप छान मस्त अशी डॉल आणली आहे. तर त्यामध्ये पण मखाना होता. तर ड्रायफ्रूट पण तिकडं खूप छान भेटतात ना, तर ड्रायफ्रूट पण घेऊन येतात तिकडनं ते. तर हा मखाना आणि सई खूप खुश झाली डॉल बघून. तर गॉगल चढत होती तिचा. तर आप म्हणजे स सईला आहे ना डॉल खूप जास्त आवडतात. नेहमी तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये तिच्या हातात डॉल असतेच. त्यामुळे पप्पा तिच्यासाठी मागच्या मागेही तिच्यासाठी तिकडनं डॉल पाठवली होती बड्डेला, ती पण खूप खराब करते ती. आणि आता ही तर खूप छान आहे, मस्त आहे. तर तुम्हाला ही आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अंशू सईसाठी आणखी एक डॉल आणलेली आहे, तेही पुढे आहे. तर
ही आत्ता पण घेऊन आले.
हे तुझ्या डॉलला तर बुट्टा लय छान आहे ग.
ए तुझ्या डॉलला काय नाही ग, काढायचं नाही
बस मला.
निघत नाही, निघत निघत नाही.
तो.
तिचं नाव काय ठेवलं तू?
आता हिचं नाव काय ठेवायचं? एकीचं परी, एकीचं आरू, आणि हिचं काय ठेवायचं?
दुसरी.
दुसरी परी.
खूप छान आहे, देखणी किती ती.
छान आहे ना?
हा ना.
पॅक आहे वाटतं ना ती, ते खोलायला लागेल आहे ना, पूर्ण पॅक आहे.
नंतर खोल.
धरा.
लग्नामध्ये आपला काही कार्यक्रम आता राहतं देवीचं राहतं चांगली.
महालक्ष्म्यांमध्ये करून ठेवायचा, गरम राहील ना?
चहा ठेवा करून ठेवायचा. हम्म.
अजून एक आहे सई, तुला कप आहे.
गरमच राहील ना पण? लय मोठे आहे थर्मस आहे ना हे?
हे जोडायचं आहे बाई, जोडायचं थोडं
टी थर्मस
काय
जोडायची का? ही पण मोठीच आहे का?
जोडायचं,
काय जोडायचं आहे?
हे जोडायचं.
अच्छा, ते जोडायचं आहे का?
असे वाटतं. जाऊ दे.
ओपन होतं.
असं वरतून दाबायचं असेल ना?
इकून इकून दाखव.
खूप मोठं आहे असं टॉप येतं.
असं कसं ओपन करायचं मग
इकडे दाखव. काय ओपन करायचं मला?
हे? ओपन कसं करायचं?
निघायचं आहे ना हे असं इकडं.
हा
आता हे ओपन आहे ना, हे हे दाबायचं, हे झालं ओपन.
जागरणाच्या दिवशी फक्त कप लावायचा आणि चहा टाकायचा.
टाकायचं.
हा हा जागरणाच्या दिवशी जास्त उपयोगी हे.
हा का? टेन्शनच म्हणजे सोनाला जास्त वेळ चहा करायला लागव नाही म्हणून बाई डायरेक्ट
हम्म.
छान आहे थर्मस.
एकदा चहा उकळून ठेवायचा का?
<laughs> तू ते म्हणले ते मखाना मखाना.
हा.
काय मखाना.
तर वहिनी पण आल्या, तर आल्यानंतर लगेच पाया वगैरे पडल्या. तर आता पप्पांना ना सगळेजण भेटायला येतील, कारण पप्पा बऱ्याच दिवसातून येतात ना. आणि बाबा पण आलेले होते, कारण आता लग्नाची तयारी सुरू झा कराय म्हणजे सुरू सुरू तर झालीच आहे. तर आता पप्पांना देवदर्शन त्यांना पण जायचं आहे ना. तर जेजुरी, तुळजापूर, तर कुलदेवतेला द लग्नाच्या पूर्वी देवदर्शनाला जा जायला लागतं. तर आता पत्रिका तयार करायला प बाबा पण आलेले होते, कारण देवांना पत्रिका घेऊन जायचं असतं ना. तर मस्त खारी आणली होती सौरभ भाऊने. आता व्लॉग सगळे बघत होते, पप्पा व्लॉग बघत होते, बघता बघता सगळे चहा खारी एन्जॉय करत होते. मिस्टर पण आले पप्पांना भेटायला.
चष्मिस्टर का?
हा.
ओके.
चिंतीची एक सेम आहे.
अरे मला बघू दे तर खरं.
ए, दाखव ना, दाखव ना.
बघू दे, एवढं भाव खायची गरज नाही ना.
ए, त्या बाबांना दाखव ना.
मला बघू दे, तुझी तुझी तुला परत दे.
कशी चालत ते दाखव कशी चालते ते दाखव.
अगं तुझे
तो आता दाखव, तो आता नाही, तो आता चालू कर.
तो पप्पाला घेऊन जाईल बरं का मी. मला दाखव इमानदारीने. हा. ही नाचते का ग?
हे चालते कशी दाखव ना, ही
हा.
दाखव मामाला माहिती तुझ्या.
कशी पळते.
ए अंशूला पण आणली म्हणा, अंशूची पण सेम सेम आहे. ही बघा अंशूची, अंशूची पण आहे ही. नाही नाही अंशू खोलणार आहे ती.
त्या जोडायची जोडायची जोडेल नाही अजून.
हा का?
ही ही अंशूची रे.
ए ते पुसत पडत.
हा
चूक झालं.
सई आणि अंशूसाठी मस्त डॉल आणलेले आहे आणि मस्त सई खेळती सकाळपासून भाऊली सोबत आणि ही तर सगळ्यांना आवडली आहे.
किरण व दत्तात्रय वाजले.
हा हा.
तर छान आहे ना डॉल. अंशू सई साठी डॉल आणले पप्पांनी. आणि आता बाबा आणि पप्पा मिळून आहे ना पत्रिका तयार करत होते, कारण भरपूर म्हणजे असं सगळ्यांचे पत्रिकेमध्ये आपले नातेवाईक असतात ना, नावं टाकावं लागतात ना, तर तेच पत्रिका तयार करत होते नमुना. आणि हे बघा ह्या इकडनं आणले त्या.
सई राहील मापाशी.
हळूहळू जा.
सई तू राहते ना?
लय लांब नाही जायचं आम्हाला.
सई तू राहते बाई, तुम्ही तर राहा ना बाई.
थांबते का बाबांपाशी?
हा
हे चला आपण खेळतो रे, आपण खेळ.
ठेवून घ्या हिला.
येते पप्पा, उद्या परत येते सकाळी.
हा ये मग सई.
सई राहते हा.
तुझं सुट्टी ना?
Bye bye. Bye bye.
Bye bye.
Sai राहणार आहे आज इथं.
झाले का नाव?
तर घरी येताना मस्तपैकी चायनीज घेऊन आलो, मस्त सोयाबीन चिल्ली आणि मंचुरियन, कारण ताईंना आवडतं. तर आपली सई लगेच खायला बसली आहे. तर सगळ्यांनी मस्त चायनीज वगैरे खाल्लं आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागलो. तर आईकडे भाजी निवडताय, मेथीची भाजी करायची होती कारण त्यांना आवडते. आणि मसाले भात, तर मसाले भात हा सगळ्यांना आवडतो म्हणून आम्ही नेहमी करत असतो. तर इकडे ताई पण आहे ना पोळ्या भाजायला मला मदत करत होत्या, त्यावेळेला मीही करते काहीतरी. तर मी पोळ्या करत होते, त्या पोळ्या भाजत होत्या. आईंनी मस्त मसाले भात केला होता. असं आम्ही तिघींनी मिळून लो म्हणजे पटकन असा स्वयंपाक केला, मस्त गरमागरम जेवण पण झालं. तर गप्पा करता करता आमचा स्वयंपाक चालू होता. तर खूप छान म्हणजे असं मस्त वाटत होतं. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता सईची आत्तू आहे ना सईसाठी मस्त पराठा करत होत्या, तर त्या बोलल्या मी पराठा करते सईसाठी. तर चला इथंच आजची व्हिडिओची एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.